विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
वैभवदादा पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश आणि विटा भाजी मंडईचा राजा गणेशोत्सव मंडळाचा जंगी सत्कार सोहळा पार. सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कल विटा शहराचे माजी आमदार ॲडव्होकेट श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांचे सुपुत्र, विटा नगरीचे माजी नगराध्यक्ष, युवा नेते व भारतीय जनता पार्टी भाजपाचे नेते सन्माननीय वैभवदादा पाटील यांनी आगामी येणाऱ्या सर्व निवडणुका लक्षात घेता तसेच पाटील समर्थकांनी वैभवदादा तुम्ही भाजपमध्ये जा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं या तरुण युवक कार्यकर्त्यांनी दादांच्या पुढे हट्ट धरल्याने आपल्या कार्यकर्त्यांचं मन दुखावलं नाहीये आणि आता नगरपालिका व अन्य निवडणुका आल्याने आपल्यालाही सत्तेत जाणं गरजेचं असल्याचं लक्षात घेता भारतीय जनता पार्टी भाजपा या पक्षामध्ये सर्व कार्यकर्ते समर्थकांना बरोबरीने घेऊन पक्षप्रवेश करण्याचा निर्णय वैभवदादा पाटील यांनी घेतला आणि वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली आणि तातडीने दादांना मुंबईवरून फोन आला, आजच निघा. आणि वैभवदादा याचबरोबर युवा नेते पृथ्वीराज बाबा पाटील, पद्मसिंह भैया पाटील व पाटील समर्थक सर्व तरुण युवक दादांच्या बरोबर मुंबईकडे तातडीने रवाना झाले. भारतीय जनता पार्टीचे मंत्री महोदय यांच्या उपस्थितीत वैभवदादांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशानंतर खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कल विटा शहरात सर्वत्र वैभवदादांचा पक्षप्रवेश या अनुषंगाने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला आणि सत्काराचा धूमधडाका सर्वत्र दिसून आला. यानंतर शहरातील मायणी रोड, नवीन भाजी मंडई, भाजी मंडईचा राजा गणेश मंडळ विटा, सर्व भाजी मंडईतील लहान थोर व्यापारी, सर्व माता भगिनी यांच्या उपस्थितीत तसेच विटा मच्छी मार्केट असोसिएशनचे सर्व व्यापारी यांच्या उपस्थितीत युवा नेते वैभवदादा पाटील यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन जंगी जोरदार स्वागत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये व पेढे वाटून या तरुण युवकांनी आनंद साजरा केला. वैभवदादांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
यावेळी वैभवदादांनी कार्यकर्त्यांना आता कामाला लागा, आपल्याला भाजपला भरघोस साथ द्यायची आहे आणि येणाऱ्या सर्व निवडणुका वरिष्ठ राजकीय पातळीवर जे निर्णय येतील त्या निर्णयाचं आपण स्वागत करत जास्तीत जास्त आपल्याला आपला मतदारसंघ भाजपमय करायचा. येणारी विटा नगरपालिका निवडणूक व सर्व निवडणुका आपण जिद्दीनं आणि चिकाटीनं तुम्हा सर्वांना बरोबरीने घेऊन ही निवडणूक लढवायची. तालुक्याच्या आणि शहराच्या विकासासाठी आपण हा निर्णय घेतल्याचं व कार्यकर्त्यांनी एक विश्वास संपादन केल्याने आपण भाजपमध्ये प्रवेश केल्याचे सांगितलं. यावेळी सर्व लहान थोर व्यापारी बंधू यांनी जोरदार घोषणा देत वैभवदादा आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत कालचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. वैभवदादांनी सर्व ज्येष्ठ व्यक्तींना, ज्येष्ठ समर्थकांना व तरुण युवक समर्थकांना, कार्यकर्त्यांना जवळ घेऊन आजपर्यंत पाठीशी राहिल्याचं कौतुक करत त्यांच्या पाठीवरती हात ठेवला.
आणि त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांना थोडं मनाला लागलं, पण लागायचं काय काम नाही, कारण कशात घोळ आहे आणि कशात चाळ आहे ते आपल्याला माहीत आहे. पण तरीसुद्धा नव्या जोमानं आणि नव्या जोमानं आणि नव्या अत्यंत विचारानं आज या ठिकाणी कार्यकर्त्यांची एक छोटीशी बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी दादांना विनंती केली की दादा, आपल्याला आत्ता सत्तेतल्या सरकारात जाणं गरजेचं आहे. आणि दादांनी कार्यकर्त्यांच्या शब्दाला अत्यंत तुम्ही सांगायचं मी ऐकायचं एवढा शब्द तुमच्यासमोर ठेवला आणि त्यांनी भाजपमध्ये, आज तुम्हाला माहीत आहे की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, त्यानंतर पालकमंत्री यांच्या सर्वांच्या उपस्थितीत दादांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि तिथून विकास कामाचा शुभारंभ केला. नुसता प्रवेश केला नाही तर आदल्या दिवशी प्रवेश केला आणि दुसऱ्या दिवशी दादांनी कामाचा धूमधडाका सुद्धा लावला. म्हणजे एक चांगलं नेतृत्व, चांगलं युवा नेता ह्या खानापूर तालुक्यामध्ये खरं तर तुम्हाला सांगतो, आटपाडीचे राजेंद्र अण्णा देशमुख ज्यावेळी राष्ट्रवादीमध्ये गेले आणि भाजपला ह्या ठिकाणी पोकाळी झाली. ह्या तालुक्यामध्ये भाजपचा एक नेता कोण नव्हता, परंतु आता घाबरून जायचं नाही, कारण काय झालंय.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.